शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या पैठण येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेवर शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी मोर्चा काढला.
पैठण येथील बकालनगर महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून दुष्काळी परिस्थितीतही शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा होत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. याच्या निषेधार्थ शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करावं, सर्व शेतकऱ्यांना कर्ज द्यावे, फळ पीक विम्याची जबरदस्ती करू नये अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. कर्जासाठी सर्व पेपर जमा करण्यास सांगून कर्ज नाकारल्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, श्रम, पैसा आणि रोजगार वाया जातो. बँक कर्ज देणार नसेल तर बँकेनं लेखी द्यावं, म्हणजे आम्हाला सरकारला जाब विचारता येईल. या संदर्भाचं निवेदन बँक व्यवस्थापक श्री धनेधर यांना देण्यात आलं. त्यावेळी धनेधर यांनी वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेऊ आणि पात्र शेतकऱ्यांना कर्ज देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. बँकेनं शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार दिला तर गुन्हे दाखल करू आणि परिसरातील गावांना दुसऱ्या बँकेशी जोडू असा इशारा जयाजी सूर्यवंशी यांनी दिलाय. यावेळी रासप तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोल्हे, बद्री बापू गोरडे, किशोर दसपुते, प्रल्हाद जलधर, शिवाजी घोंगडे यांची उपस्थिती होती.
29 seconds.